पण त्या नितेश राणेच्या वक्तव्याला एवढं काही फार महत्व व नाही पाहिजे कारण की त्याच्या उंची एवढीच त्याची अक्कल आहे म्हणून तो कुठे काही बोलतो आणि हे बीजेपी लोकाचे पाळलेले कुत्रे पहिले नितेश राणे अभ्यास करावा आणि त्याची हिस्ट्री बघावी मोहम्मद अली जिन्हा एक गुजरातचा पूर्वीचा हिंदू होता जरांक यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा आणि त्यांना नोकरी उपमा देण्यापेक्षा ज्यांना आमंत्रण नसतानाही जे पाकिस्तानात जाऊन बिर्याणी खाऊन झाली त्यांच्याबद्दल त्यांनी जास्त बोलावं त्यांना ते जास्त माहिती आहे आणि नाही त्यांना आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात असेल तर किमान वंचित लोकांच्या आणि गरजवंतांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम या करू करून त्यांच्या बापाची उंची जेवढी आहे तेवढीच पोरांची उंची आहे विचार करण्याची उंची सुद्धा त्यांची खुंटलेली आहे आणि भविष्यामध्ये तुम्ही म्हणतो यांनी काय ठेका घेतला काय हिंदू आणि मुसलमानामध्ये दंगल घडवायचा राणी ज्यावेळेस मीडियावर बोलत होते आज सकाळी ती वाईट देत होते खाली फक्त कमेंट्स वाचायच्या त्याच्यावरच समजून दादा त्यांची ते लायकी किती फडणवीस चे कुत्रे यांना हट्ट्या टाकल्या काय हे बुकतात आणि जर बुकले नाही तर त्यांना ते पक्षातून काढून टाकतील ना महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत असताना नितेश राणे मनोज जरांगींवर वारंवार टीका करतात आणि आता त्यांनी असं म्हटलंय की मराठा आरक्षणासाठी जो काही लढा दिला जातो मनोज जरांगीकडून त्याचा फायदा मराठा समाजापेक्षा मुस्लिम समाजाला होतो आणि जे काही मनोज आहेत ते मोहम्मद अली जीना आहे असा थेट आरोप त्यांनी केला आणि यानंतर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात आपण छत्रपती संभाजीनगरच्या मराठा बांधवांची बातचीत करणार नेमकं त्यांचं याच्यावर काय आहे मनोज यांचा जो काही लढा सुरू आहे त्याबाबत नितेश राणे म्हणतात की त्यांचा जो लढा सुरू आहे त्याचा फायदा मराठा समाजाला होण्यापेक्षा मुस्लिम समाजाला होत आणि ते जे काय ते असं सर्वप्रथम मी नितेश राणेचा या वक्तव्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर निषेध करतो कारण अशा पद्धतीचे कॉन्ट्रशी विधानं करून समाजा समाजामध्ये ते निर्माण करणे किंवा जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला गालबोट लावणे हा या पाठीमागचा हेतू दिसतो महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मराठा सेवा संघाच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून बत्तीस कक्षाच्या माध्यमातून आम्ही गेल्या तीस चौतीस वर्षापासून मराठा समाजाचा ओबीसीत समावेश व्हावा मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ओबीसी आरक्षणाचं संरक्षण व्हावं यासाठी आम्ही लढा देतो आहोत आणि तोच लढा आज मनोज जरांगे पुढे घेऊन जात आहेत आम्ही त्यांच्या या लढ्यासाठी या विषयासाठी या मुद्द्यासाठी आम्ही सोबत आहोत आणि असं वक्तव्य जर नितेश राणे करत असतील तर परत एकदा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो ते म्हणतात की मनोज जरांगेंच्या लढ्याचाच फायदा आहे तो मराठा समाजाला न होता तो मुस्लिम समाजाला होता संभाजी ब्रिगेडची सेवा संघाची भूमिका ही सर्वसमावेशक राहिलेली आहे आमची हक्काची मागणी आहे संविधानिक आहे कुणाला काय वाटतं याच्यापेक्षा संविधानानुसार काय आहे कारण हा देश संविधानानुसार चालतो ती मागणी आम्ही केलेली होती ते पुढे ते आहेत आणि त्याचा फायदा जर संविधानिक मार्गाने ज्याच्यावर अन्याय झाला त्याला होत असेल तर त्याचा ते काय बिघडलं त्यामुळे तो व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि जर होत असेल जाट असतील पटचे पटेल असतील गुजर असतील किंवा अजून आरक्षण मागणारे धनगर समाज ची मागणी करत असतील तर थी या सर्वच गोष्टीला ज्यांच्यावर अन्याय होत असेल आणि ज्यांचा तो संविधानिक अधिकार असेल त्यांना थी ते मिळावं मग मुस्लिमही असतील ही आमची भूमिका आहे ताई मला सांगा मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा फायदा मुस्लिमांना होतो ते मोहम्मद अली जी नाही असं नितेश राणे म्हणतात मला एवढंच वाटतं की आपण त्या नितेश आप राणेच्या वक्तव्याला एवढं काही फार महत्व वधीला नाही पाहिजे कारण की त्याच्या उंची एवढीच त्याची अक्कल आहे म्हणून तो कुठे काहीही बोलतो आणि हे बीजेपी लोकांचे पाळलेले कुत्रेत म्हणून या आंदोलनावर वारंवार बोलतात त्यांच्यासारखे अजून दुसरे भरपूर होऊन गेलेले की ते मराठा समाजावर वक्तव्य करतात मला एवढंच म्हणायचं आमी आनी आमी ले ले की आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आहोत आणि जर आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटावं आणि अगोदर मनोज दादा सारंगी यांनी सांगितलेलं होतं की जो जो समाज ज्या ज्या जाती आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे त्यांना सगळ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण भेटायला पाहिजे म्हणून याच्यामध्ये काही असं वाईट नाहीये मुळात मला हे सांगायचं की नितेश राणेचे म्हणजे नजर तशी आहे म्हणून याला त्याच्यातून तसं वाटतं आणि कुठंतरी मुद्दा भरकवाटायचं काम फक्त हा नितेश राणे करतो असं मला वाटतं खरंच मुस्लिमांसाठीच काम करत आहे असं त्यांचं म्हणणं असं परिस्थिती आहे का बिलकुल नाही आहे आता बोलत आहे नाही नाही हे जे बोलत आहे मी तुम्हाला पहिले सांगितलं की त्यांची म्हणजे अक्कल शून्य झालेली आहे आणि आपण आता काय वक्तव्य करावं काय नाही करावं हे त्यांना कळत नाहीये मनोज जारंगी पाटील यांचा जर आंदोलनाचा जर फायदा मुस्लिम समाजाला होत असेल मला असं वाटतं फक्त मुस्लिम नाही जसं सरांनी सांगितलं सगळ्याच जातींना जर होत असेल तर ती एक चांगलीच गोष्ट आहे आणि मराठा समाजाला त्याचा फायदा व्हायलाच पाहिजे असं मला वाटतं नक्की सर्वच समाजाला फायदा झाला पाहिजे जे गरजू त्यांना पोहोचला पाहिजे असं त्यांचं मत आहे मला सांगा मनोज जरांगी यांचा लढ्याचा जो फायदा त्यांचा लढा दिला जातो त्याचा फायदा मराठा समाजापेक्षा मुस्लिम समाजाला होतोय असं ते म्हणतात हे अतिशय चुकीचं वक्तव्य आहे आरक्षण हे कुठल्या एका जातीला मिळत नसतं कुठल्या धर्माला मिळत नसतं तर जो समाज सामाजिक शैक्षणिक आर्थिक वीक असतो त्या प्रत्येक समाजाला मिळतो आणि भारतीय सामाजिक दृष्ट्या जो वीक समाज आहे त्यांना जर मिळत असेल ती चांगली गोष्ट आहे आणि नितेश राणे जे वक्तव्य करतात ते या समाजात देशा, या देशात या जातीय तेढ वाढवणे एवढाच त्यांचा उद्देश आहे बरं हे जे काही ते मनोज जरांगी यांना त्यांनी उपमा दिली की मोहम्मद अली जिना असं त्यांनी त्यांना थेट म्हणलंय आता या विषयावर बोललो तर खूप वादाचा विषय होऊ शकतो पण मोहम्मद अली जिनाला निर्माण करणारे कोण आहेत हे पहिले नितेश राणेंनी यांनी अभ्यास करावा आणि त्याची हिस्ट्री बघावी मोहम्मद अली जिन्हा एक गुजरातचा पूर्वीचा हिंदू होता त्यामुळे या विषयावर जास्त बोलत नाही नितेश राणेंनी त्या विषयावर पहिले अभ्यास करावा नंतर मोहम्मद अली जिनाचं नाव घ्यावं हो नक्कीच ना अभ्यास करावा असा सल्ला दिलाय त्यांनी मला सांगा मनोज जरांगे यांच्या आरक्षणाच्या लढ्याचा जो काय फायदा तो मुस्लिमांना होतो असं मनोज नि, नि, नितेश राणे म्हणतात पहिल्यांदा त्यांनी जी मोहम्मद अली जिनाची उपाधी दिलेली आहे त्याचा निषेध करतो राणे परिवाराला या महाराष्ट्रामध्येच नव्हे कुणी फारसं गांभीर्यन ना घेत नाही आणि राणे परिवारानं मनोजदादा जरांगे यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा आणि त्यांना नोकोती उपमा देण्यापेक्षा ज्यांना आमंत्रण नसतानाही जे पाकिस्तानात जाऊन बिर्याणी खाऊन झालेत त्यांच्याबद्दल त्यांनी जास्त बोलावं त्यांना ते जास्त माहिती आहे दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की मनोजदादा जरांगे यांचा जो लढा आहे तो गरजवंतांचा लढा आहे मग तो गरजवंत मराठा असेल मुसलमान असेल किंबहुना या देशाचा जो नागरिक आहे भारतीय जो आहे मग तो मुसलमान सुद्धा भारतीयच आहेत ना मग त्यांना जर फायदा होत असेल जो जो वंचित आहे जर फायदा होत असेल तर प्रस्थापित राजकारणी लोकांनी त्रास करून घेण्याचं कारण नाही तो कुणालाही फायदा हो पण तो गरजवंतांचा फायदा आहे आणि निश्चितपणे संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी आजही उभा आहे मनोज जरांगे गरजू मराठ्यांसाठी लढत आहेत अशा परिस्थितीमध्ये जे काही नितेश राणे आहेत हे प्रस्थापित मराठा आहे असं म्हटलं जातं मग हे एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन कशी टीका करू शकतात नाही त्याचं कारण एकच आहे की सर्वसामान्य लोक जर प्रस्थापित होऊ लागले किंवा त्यांचं जग भलं होऊ लागलं त्यांच्या मागे कोणी फिरणार नाही असंही त्यांच्या मागे कोणी फिरत नाही हे त्यांनी लोकसभेला बघितलेलं आहे तर त्याच्यामुळं प्रस्थापित लोकांनी गरजवंतांची जी झग आहे आंदोलनाची ती किमो समजून घ्यावी आणि नाही त्यांना आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात असेल तर किमान वंचित लोकांच्या आणि गरजवंतांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या परिवाराने करू नये नक्कीच मनोज ना जे काही लढा दिला जातो त्यावेळेस मनोज जरांगी सातत्याने कुटुंबातल्या व्यक्तींना म्हणतात की तुम्ही माझ्यावर टीका करू नका मात्र सातत्याने टीका होतात आणि खालच्या थरावर जाऊन टीका होती का होत असेल साहजिक आहे भूमिका ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते तेवढी भूमिका वेगळी होती आज त्यांच्या बापाची उंची जेवढी आहे तेवढीच पोरांची उंची आहे विचार करण्याची उंची सुद्धा त्यांची खुंटलेली आहे आणि भविष्यामध्ये तुम्ही म्हणतो यांनी काय ठेका घेतला काय हिंदू आणि मुसलमानामध्ये दंगल घडवायचा ही भाजपने आणि पाठवलेले प्रवक्ते म्हणून काम करतायत करता का आमदार म्हणून काम करतायत का लोकांच्या सेवेसाठी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत याची पहिली भूमिका त्यांनी स्पष्ट करावी राहिला प्रश्न हा गरजवंत मराठ्यांचा आहे कुणबिंदवन फक्त मराठ्यांची सापडली नाही जैनांची सापडली ब्राह्मणांची सापडली या बगड जातीच्या लोकांचे कुणबिंदोनी सापडलेले बहुसंख्य महाराष्ट्रात राहणारा मराठा असल्यामुळे साहजिक मराठ्यांचं सा नाव पुढे येतंय परंतु गरजवंत विद्यार्थ्यांच्या हितासाठी लोकांसाठी महिलांसाठी हा प्रश्न घेऊन बाहेर पडलेला मराठा सेवा संघाची भूमिका संभाजी ब्रिगेडची भूमिका घेऊन जाणारे मनोज पाटील जरंगे असतील आणि हे जर कुठेतरी एक भूमिका घेऊन जात असतील त्या भूमिकेचा नक्कीच पाठिंबा दिला पाहिजे आणि नितेश राणेंनी केलेले वक्तव्य हे आता काय सहजासहजी मनावर घेण्यासारखे नाही एक माणूस काय सातत्याने एखादा कुत्रा जर दारात येऊन बडबड बडबड आणि भोकत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष केला जातं त्यामुळे कुत्र्याच्या उपमापेक्षा जास्त उपमा त्यांना देऊ शकत नाही नक्कीच ना मला सांगा मनोज जरांगे हे मोहम्मद अली जी नाय असं नितेश राणे म्हणतात त्या वक्तव्यांचा मी त्यांचा जाहीर निषेध करतो राणेचा राणे वेळेस मीडियावर बोलत होते आज सकाळी ती बाईट देत होते खाली फक्त कमेंट्स वाचायच्या त्याच्यावरच समजून जातो त्यांची लायकी किती आहे त्याच्या पलीकडं मी त्यांना बोलू शकत नाही जाहीर निषेध परत एकदा त्यांचा करतो मी की जाहीर निषेध करताय असं म्हणताय मला सांगा मनोज जरांगे तळागाळातल्या मुलांसाठी लढा देत असताना हे अशा स्तरावर जाऊन वक्तव्य करणे नेमकं याच्या मागची काय कारण असू आहे कारण की स्वतः देखील नितेश राणे हे मराठा समाजातून त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये लढा देत असताना त्यांच्या एखाद्या व्यक्तीवर कशा खालच्या स्तरावर जाऊन टीका होऊ शकते नाही याचं जाणीवपूर्वक असं आहे की मराठा समाज हा संपूर्ण समाज मराठा समाजासोबत बाकी जे काही सगळे समाज आहेत किंवा सर्व धर्मीय लोक आहेत वंचित गरजवंत हे सगळे मनोजदा जरांगे कारण अत्यंत प्रामाणिक नेतृत्व आहे आणि यांना मागच्या लोकसभेमध्ये जो फटका बसलेला यांना कुठेतरी भीती आहे की हे मनोज झरांगे नावाचा जो झंझावात आहे हा जर झंजावात असाच चालत राहिला तर यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे याची भीती आहे आणि म्हणून जाणीवपूर्वक ते पडवलेले समजा त्यांना जाणीवपूर्वक शिकवलेलं आहे आणि समाजामध्ये दुही ज्यांना धक्का बसला लोकसभेमध्ये उघड आहे ना ज्यांना धक्का बसलेला आहे आणि जाणीवपूर्वक आणि मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं मराठा क्रांती मोर्चापासून सुद्धा मराठा समाज होत पाठीशी थांबलेला आहे जो या भारताचा नागरिक आहे घटनादत्त नागरिक आहे त्या प्रत्येकाला या आंदोलनाचा फायदा होत असेल तर याच्यासारख्या आनंदाची आणि गोष्ट दृष्टी कोणतीही नाही सर जे काही मनोज जरांगे हे गरीज गरजवंत मराठ्यांसाठी लढत देत असताना एवढे त्यांनी म्हणजे त्यांचं संघर्षाचं सुरुवातपासून त्यांची सुरुवात पण संघर्षाची आहे अशा परिस्थितीमध्ये नितेश राणे एवढ्या खालच्या सरावर जाऊन त्यांना मोहम्मद अली जीना असं कसं म्हणू शकतात काय म्हणत असतात नारायण राणे नितेश राणे म्हणजे नारायण राणे आणि त्यांचे दोन्ही पोरं हे सध्या आर एस एसच्या अर्थात बी जे पीच्या दावणीला बांधलेले आहेत आणि ते जसं सांगतील तसं सा भुकायचं काम ते करतायत मग ते तिखडनं येतं म्हणजे ते सगळं तिखडनं येतं हे भुंकायचं काम करतायत आणि याला दुसरं ते काही करू शकत नाहीत म्हणून ते त्यांना करावं लागतं आता त्यांच्या अस्तित्वासाठी किंवा त्यांचं सगळं हरामाचं पचवण्यासाठी किंवा आत्ता काहीतरी राजकीय टिकून राहण्यासाठी हे बी जे पीच्या चाललेलं आहे म्हणून तुम्ही जरांगेवर असं बोला याच्यावर तसं बोला त्याच्यावर तसं बोला असं सांगितलं जातं आणि ते तसं आहेत परत एकदा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं नितेश राणेच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो जाहीर निषेध मला सांगा म मनोज जरांगी जे काही लढा देत आहेत तो लढा हा गरजवंतांसाठी आहे अशा परिस्थितीमध्ये नितेश राणे असं वक्तव्य करतायत की मुस्लिम समाजाला फायदा होतोय तर खरंच तशी परिस्थिती आहे ने मला एवढं सांगायचंय हे नितेश राणेंनी जे वक्तव्य केलेलं आहे हे फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी केलेलं आहे आणि जसं मला हेच म्हणायचं की हे फडणवीसचे कुत्रे यांना हड्ड्या टाकल्या का हे भुकतात आणि जर भुकले नाही तर त्यांना ते पक्षातून काढून टाकतील ना म्हणून त्यांना त्यांच्यामुळे फक्त भुकायचं काम दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांचं हे जे बोललेलं आहे याचा मी निषेध करते मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आणि मला असं वाटतं की नितेश राणेचे वक्तव्य असो किंवा अजून त्यांचे पाळलेले कुत्रे त्यांच्या वक्तव्याला काही जास्त महत्व देण्याचं गरज नाही अशी मला वाटतं हे जे हे जे काही सुरू आहे हे जे काही वार सुरू आहे मनोज जरांगे सातत्याने म्हणतात की नितेश राणे किंवा राणे कुटुंबाबद्दल आम्हाला आदर आहे त्यांनी मराठा समाजासाठी केले मात्र त्यांनी आता करू नये सातत्याने ते आव्हान करत होते की माझ्यावर टीका करू नये मात्र हे सातत्याने टीका होते का होत असतील त्याच्या मागे ते आर एस एस हात आहे आणि बीजेपीचा हात आहे कारण की समाजामध्ये तेढ निर्माण होऊन आरक्षणाचा जो विषय आहे त्याच्यापासून लक्ष आणि त्याच्यापासून कसं दूर केला जाईल समाजाला किंवा मनोज कसा त्रास दिला जाईल एवढं त्याच्या मागचं कारण आहे असं मला वाटतं नक्कीच तर ह्या सगळ्या छत्रपती संभाजीनगर शहरातील मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया होत्या की जे काही नितेश राणे आहेत हे स्वतः भाजपचे पिल्लू आहेत आणि भाजपच्या सांगण्यावरून हे सगळं सुरू आहे त्यामुळे त्यांच्या मताला किंवा त्यांच्या वक्तव्याला जास्त काही महत्व दिलं देऊ दिलं पाहिजे न, न दिलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं सुशील राऊत महाराष्ट्र टाइम्स छत्रपती संभाजीनगर